नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत PCOD आणि PCOS या लाईफस्टाईल डिसीजवरती काही इफेक्टिव्ह असे आसने. आजकाल अनेक स्त्रियांना PCOD आणि PCOS मध्ये सफर होताना आपण बघतोय. यासाठी एजचंही आता लिमिट नाहीये. एकतर पिरियड्स सुरू झाल्यापासून तर अगदी मोनोपॉजपर्यंतच्या वेळेमध्ये कोणत्याही वयोगटातील स्त्रीला PCOD आणि PCOS हे होऊ शकतंय. PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज आणि PCOS म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. या दोघांकडेही एक मोठा डिसीज म्हणून म्हणजेच आजार म्हणून बघितलं जातं, पण हा आजार नसून तर हे लाईफस्टाईल डिसीज आहे. म्हणजे आपली जी बदलती जीवनशैली आहे त्यामुळे आपल्या शरीरामध्ये होणारे बदल, या बदलांमुळे आपल्याला या प्रॉब्लेमला फेस करावं लागते. मग असे काही आसने आहेत की जी रोज केल्याने आपल्याला या प्रॉब्लेमला सॉल्व्ह होण्यासाठी मदत होऊ शकते, किंवा आपली आहारचर्या, आपली दिनचर्या आपण जर बदलली तर नक्कीच आपण या प्रॉब्लेमला फेस करू शकू. चला तर मग आज या व्हिडिओमध्ये आपण अशीच काही इफेक्टिव्ह आसने बघणार आहोत. त्यासाठी थांबायचं नाहीये, लगेच मॅट घ्यायची आहे आणि माझ्यासोबत आसने करायला सुरुवात करायची. नंबर 1 आपल्याला करायची आहे बटरफ्लाय पोज म्हणजेच बद्ध कोणासन. दोन्ही पायांची करायची नमस्कार स्थिती. दोन्ही हातांनी आपल्या दोन्ही पायांना पकडायचे आणि अलगद दोन्ही पायांना आपल्याला वरती आणि खाली करायचे. आपल्याला PCODचे लक्षणं जर आपण बघितले तर त्यामध्ये अनवॉन्टेड हेअर, काहीही कारण नसताना आपलं वजनाचा जो वेग आहे तो फास्टपणे ते वाढत जातं. त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावरती जिथे आधी काही पिंपल नव्हते पण तिथे अचानक पिंपल्स यायला लागतात, रॅश यायला लागते आणि ते आपण कितीही प्रयत्न केले तरीही जात नाही. असे आणि अनेक काही लक्षणे आपल्याला PCOD आणि PCOSचे बघायला मिळतात. चला आता आपल्याला सेकंड आसन बघायचंय. बटरफ्लाय पोज आपल्याला थांबवायचे. सेकंड आपण करणार आहोत एकदम ताड बसायचे, एल्बो आपले एकदम स्ट्रेट, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत अलगद आपल्याला पुढे वाकायचे, एल्बो अलगद बेंड करायचे. हे करताना आपल्याला मांड्यांच्या आतल्या भागावरती आणि ओटीपोटावरती आपल्या भरपूर ताण येतोय. आपण पुढे वाकतोय, पुन्हा ताठ होतोय, पुढे वाकतोय, ताठ होतोय. स्टार्ट करूयात. 1 2 3 4 5 6 7, 8, 9, 10. Okay, थांबायचे आता आपण. आणि असं काही नाहीये की आपल्याला PCOD असेल तरच आपण हे व्यायाम प्रकार केले पाहिजे. ज्या कोणत्या स्त्रिया आहेत त्या सर्व स्त्रियांसाठी आपली पिरियडची सायकल ही नियमित राहणं अतिशय गरजेचे आहे. त्या सर्वांसाठी ही आसने आहेत. आता आपल्याला पुढे करायचंय की आपल्याला बटरफ्लाय पोज सोडायची, दोन्ही पाय पुढे घ्यायचे, अलगद उजवा पाय घ्यायचा, डाव्या पायाच्या गुडघ्यावरती आपल्याला ठेवायचा आणि आपण गुडघ्याला असं अगदी गोल आपल्याला त्याला फिरवून घ्यायचंय. स्टार्ट करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ओके, रिलॅक्स करायचंय. आता आपण घेणार आहोत डावा पाय उजव्या पायाच्या मांडीवरती ठेवायचंय, पायाला गोल फिरवायचंय. 1. हे करत असताना आपल्या मांड्यांच्या आतल्या भागावरती पूर्ण आपल्याला दाब येतोय आणि ताण येतोय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स करूयात. पाय आपला अलगद पुढे घ्या. नेक्स्ट आपल्याला करायचे चक्की चलासन. त्यासाठी आपण दोन्ही पाय पुढे घेणार आहोत. पायांमध्ये आपल्याला अंतर घ्यायचे, दोन्ही हात एकमेकांमध्ये इंटरलॉक करायचे. लेफ्ट टू राईट अगदी गोलाकार जितकं जमेल तितकं आपल्याला पुढे वाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे करत असताना आपल्या दोन्ही मांड्यांवरती ताण येतोय, पोटावरती भरपूर दाब येतोय. तर आपण आता स्टार्ट करूया. Left to right 10 counts. 1, 2, पूर्ण स्ट्रेच करा. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता opposite side right to left करूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. या PCOD मधून रिकवर होण्यासाठी सर्वात पहिले आपण आपली झोपण्याची वेळ आणि सकाळी उठण्याची वेळ ही सुनिश्चित केली पाहिजे. आपण कंप्लीट 7 तास तरी आपली झोप झाली पाहिजे. तीही रात्री 2ला झोपायचंय आणि सकाळी 9ला उठायचंय ही नाही. रात्री 10ला किंवा जास्तीत जास्त 11ला आपण झोपलं पाहिजे आणि सकाळी आपण 6 ते 7 वाजेपर्यंत आपल्याला उठायचंय. जेव्हा आपण आपली झोप कंप्लीट करू, झोपेची सायकल आपली जर एकदा नीट झाली तर नक्कीच आपल्या शरीरावरतील जे स्ट्रेस हार्मोन्स आहेत ते रिलॅक्स होण्यासाठी मदत होतात आणि आपल्याला PCOD सारख्या प्रॉब्लेम्समधून बाहेर काढण्यासाठी ते मदत करतात. आता आपल्याला करायचंय पुढे पद्मासन योग मुद्रा. त्यासाठी डावा पाय घ्यायचा, उजव्या मांडीवरती ठेवायचा, उजव्या मांडीला घ्यायचं, डाव्या पायावरती ठेवायचं, दोन्ही हात घ्यायचे, कमरेच्या मागे घेऊन जायचे, अगदी ताड बसायचं, भरपूर श्वास घ्यायचा, श्वास सोडत कमरेतून अलगद पुढे वाकायचं. जितकं आपल्याला पॉसिबल आहे तितकं वाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. कपाळ जमिनीवरती टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. या स्थितीमध्ये आपण होल्ड करण्याचा प्रयत्न आपण आता करणार आहोत. 1 मिनिटापर्यंत होल्ड करायचे. असं आपण 3 वेळेस करू शकतोय. आपल्या ओटीपोटावरती भरपूर दाब याच्याने येतोय आणि अतिशय इफेक्टिव्ह असं हे आसन आहे. संथ श्वसन करत राहायचे. हळुवारपणे श्वास घेत आपल्याला ताठ व्हायचंय. आसन स्थिती सोडून द्यायची. तुम्ही हे आसन व्हिडिओ स्टॉप करून आणि 3 वेळेस नक्की करायचे आणि त्यानंतर नेक्स्ट आसने आपल्याला करायचे. अलगद पाय खाली घ्या. तुम्हाला जर पद्मासन घालणं शक्य नसेल तर तुम्ही आपली साधी मांडी घालूनही हे करू शकताय, पण तुमच्या पोटावरती जो दाब येतोय तो अतिशय गरजेचा आहे. आपण जर आपली रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स जर बघितले असतील तर त्यामध्ये आपले स्त्रीबीज तयार होण्यासाठीचे असे 2 अंडे आपल्या शरीरामध्ये आहेत. तर त्या दोघांवरती प्रेशर देण्यासाठी आपण आता नेक्स्ट करणार आहोत पुढचं मंडूकासन. त्यासाठी दोन्ही हातांची आपल्याला करून घ्यायची मूठ, त्यासाठी दोन्ही अंगठे मध्ये घ्यायचे, त्यावरती चारही बोटी ठेवायचे. ते 4 बोट आपल्याला आपल्या जे ओव्हरीज आहेत त्याच्यामध्ये जे अंडाशय तिथे आपल्याला ठेवायचे. अगदी ताठ बसायचं, मोठा श्वास घ्यायचा, श्वास सोडत कमरेतून जमेल तितकं आपल्याला पुढे वाकण्याचा प्रयत्न करायचा आहे.
कपाळ जमिनीवरती टेकवायचंय. If possible नसेल तर आपण पुढे उशी घेऊ शकतोय आणि होल्ड करू शकतोय.
मी तुम्हाला साईड व्ह्यूनेही दाखवते, साईड व्ह्यूनेही बघूयात.
आणि हे आपल्याला होल्ड करायचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं पद्मासनाची योगमुद्रा, त्याचप्रमाणे हेही आसन एक एक मिनिटाचं तुम्ही 3 वेळेस करा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा जाणवेल. कपाळ पॉसिबल असेल तरच जमिनीवरती टेकवा, नसेल जमत तर हळूहळू जेव्हा तुम्ही प्रयत्न कराल नक्की तुम्हाला येत जाईल. हळुवारपणे श्वास घेत आपल्याला संथ श्वसन चालू ठेवायचं. अलगद एक मोठा श्वास घेऊयात आणि आसन स्थिती सोडून द्या.
हळुवारपणे आता आपण दोन्ही हात पुढे घ्यायचे, वज्रासनाची स्थिती आपल्याला सोडून द्यायची. आपण आज जी काही आसने बघितली ती जर तुम्ही नियमित प्रमाणामध्ये, तेही काय एका महिन्यामध्ये लगेच तुम्हाला इफेक्ट त्याचा दिसणार नाही, लागोपाठ 3 महिने म्हणजेच 90 दिवस जर तुम्ही ही आसने क्रमाने कराल, आपल्या झोपण्याची जी वेळ आहे ती पाळाल, बाहेरचं जे काही फास्ट फूड असेल, जंक फूड असेल, तुमचा शरीरातला जो शुगर इंटेक असेल, घरातलं सुद्धा तुम्ही जर काही तळलेलं खात असाल किंवा तिखट खात असाल तर ते सर्व तुम्ही पुढच्या 90 दिवसांसाठी अवॉइड करा. फक्त सात्विक आहार घ्या. त्यामध्ये जर तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही अगदी सात्विकतेमध्ये म्हणजेच कांदा लसूण जरी अवॉइड केला तरी त्याचा तुमच्या शरीरावरती चांगला परिणाम होईल आणि नक्कीच तुम्ही या PCOD पासून लांब राहू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. ज्यांना आपण PCOD पासून कसं लांब राहू शकू या सर्वांची माहिती मिळावी असं वाटते त्या सर्वांना हा शेअर करा. आणि तुम्हाला जर PCOD, PCOS काही नसेल तरी आपली जी पिरियडची सायकल आहे ती नियमित चालावी यासाठी तुम्ही सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टी पाळू शकताय. तशाच जर तुम्ही फॉलो केल्यात तर तुमचे रिप्रोडक्टिव्ह सायकल सुद्धा अगदी सुरळीत होऊ शकते आणि तुम्ही इझिली कन्सीव्ह सुद्धा करू शकताय. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणता बघायला आवडेल हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यासाठी आनंदी राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. धन्यवाद.